नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बेळगाव येथे एव्ही अमोल बांगर यांची मराठा लाईट इन्फंट्री या पदावर निवड झाल्यामुळे गावकऱ्यांच्या हस्ते भव्य सत्कार. जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथील गरीब कुटुंबातील शेतकऱ्यांचा मुलगा मेजर एव्ही अमोल बाबूराव बांगर यांनी बेळगाव येथून मिलिटरीमधील मराठा लाईट इन्फंट्री पदावर नियुक्ती करण्यात आली असून ते ट्रेनिंग पूर्ण करून गावाकडे येताच गावातील नागरिकांनी त्यांना शाल व पुष्पहार घालून सत्कार स्वागत केले. यावेळी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव, सरपंच श्रीमंत साळवे, उपसरपंच गणेश वाघ, शाखा प्रमुख रामजी सानप, मच्छिंद्र कांगणे, भागवत नागरे, सुदाम चाटे, शहादेव खाडे, नामदेव चाटे चिपाटे, भगवान चाटे, कल्याण जाधव, अनिल चाटे, अमोल खाडे, पत्रकार श्रीकृष्ण जाधव, संजय कांगणे, किसन साळवे, ज्ञानेश्वर चिपाटे, वाल्मिक जाधव व गावातील सर्वच कार्यकर्ते, युवा मित्र मंडळ, महिला व पुरुष या सर्वांनी त्यांचे स्वागत केले. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना श्रीमंत साळवे व गणेश वाघ यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, मोहपुरी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.